मित्रांनो, जसं जसं देशाचा विकास होत आहे तसं तसं खाजगीकरणाचं प्रमाणसुद्धा आपल्याला वाढताना दिसून येतं. आणि मग नेमकं खाजगीकरण म्हणजे काय आणि खाजगीकरण हे लोकहितासाठी, जनहितासाठी आहे की नाही हा प्रश्न आपल्याला पडायला लागतो. आणि म्हणून याच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी नमस्कार, मी तृषिका श्यामल दिवाकर चौधरी, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, या प्रकल्प विचारपीठावर विषय मांडते आहे, खाजगीकरण हे लोकहिताचं आहे की नाही. खरं तर मित्रांनो, खाजगीकरण म्हटलं बाजू असत्य, ख असहमत. खरं तर मित्रांनो, खाजगीकरण म्हटलं की आपल्याला पहिला प्रश्न पडतो की खाजगीकरण म्हणजे नेमकं काय. खाजगीकरण म्हणजे सरकारी मालमत्ता एखाद्या सरकारी व्यवस्थेकडून खाजगी क्षेत्राकडे हस्तांतरित करणे म्हणजेच खाजगीकरण. खरं तर मित्रांनो, एखादी सरकारी मालमत्ता जेव्हा आपण खाजगी क्षेत्राकडे हस्तांतरित करतो तेव्हा सरकारचा त्याच्यावर काहीच अधिकार नसतो आणि म्हणून तो व्यक्ती ते क्षेत्र कसंही चालवू शकतो, त्याच्या इच्छेनुसार चालवू शकतो. खरं तर आज लोकं म्हणतात की खाजगीकरण हे खूप गरजेचं आहे आणि ते देशाच्या हितासाठी सुद्धा आहे, पण मी त्यांना सांगू इच्छिते की खाजगीकरण हे लोकहिताचे नाही, नाही आणि त्रिवार नाही. कारण खाजगीकरण म्हणजे कार्यक्षमता असेल तर मग आज अनेक खाजगी उद्योग बुडीत का? आणि खाजगीकरण म्हणजे स्वस्त आणि खाजगीकरण म्हणजे या स्पर्धेच्या युगामध्ये स्वस्त आणि मस्त सेवा असेल तर मग आज एरॉनची वीज दहा रुपये युनिट का? हा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणून मित्रांनो, खाजगीकरण हे लोकहिताचे नाही असे मी म्हणू इच्छिते. खाजगीकरण म्हटलं की आपल्या आपल्याला आठवतं शिक्षण, कारण आज शिक्षणाचं खाजगीकरणसुद्धा झपाट्याने वाढत आहे आणि म्हणून आपल्याला खाजगीकरणावर प्रश्न पडायला लागतात. खरं तर मित्रांनो, खाजगीकरणाचं खाजगी खरं तर शिक्षणाचं खाजगीकरणसुद्धा आज झपाट्याने वाढत आहे आणि फक्त आणि फक्त पैसा हाच उद्दिष्ट साध्य होत आहे. शिक्षणाची धोरणं आज धुळीत मिसळत आहे असं आज आप आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आज लोकं म्हणतात की प्रायव्हेट शाळेतलेच मुले घडू शकतात, सरकारी शाळेत काहीच होऊ शकत नाही. तर मी कुठल्याही शाळेचा विरोध न करता त्यांना हे सांगू इच्छिते की प्रायव्हेट शाळेत शिकवणारे शिक्षकसुद्धा सरकारी शाळेतूनच शिकून येतात किंवा आपल्या देशामध्ये असलेले कित्येक तरी I A S आणि I P S हे सरकारी शाळेतूनच घडलेले आहे. मित्रांनो, जर का आपण बघितलं की एका सर्वसामान्याला काहीतरी झालं तर तो प्रायव्हेट दवाखान्यात न जाता सरकारी दवाखान्यातच जाईल, कारण त्याला माहिती आहे की प्रायव्हेट दवाखान्यात जरी त्याचा उपचार लवकर झाला तरीसुद्धा त्याचे पैसे त्याला झेपणार नाही आणि म्हणून तो सरकारी दवाखान्यात जाणं जास्त सोयीचं समजेल. विषयाचं खंडन मंडन करत असताना मला असं वाटतं की माझा प्रतिस्पर्धक मित्र इथं आला व बोलून गेला की खाजगीकरण हे लोकहिताचं आहे आणि आहे आहे आणि आहे. तर मी त्याला सांगू इच्छिते की खाजगीकरण हे लोकहिताचं नाही, कारण दादा तू बोलला की खाजगीकरणामुळं आज कित्येक तरी रोज कित्येक तरी तरुणांना रोजगाराची संधी मिळत आहे, पण असं नसून आजही माझ्या देशात मला कित्येक तरी तरुण बेरोजगार दिसून येतात आणि म्हणून मी त्याला म्हणू इच्छिते की खाजगीकरण हे लोकहिताचे नाही. खाजगीकरणाचे धोरण पाहिले तर ते लोकहिताचे नाही असं इथे मी ठामपणे म्हणते. धन्यवाद.